नोंदीवर असलेले हिस्ट्री शीटर तसंच दोनपेक्षा अधिक गुन्हे असलेल्या गुन्हेगारांच्या मानसिकतेत बदल व्हावा आणि त्यांना गुन्हेगारीपासून परावृत्त करण्यात यावं यासाठी पोलीस अधीक्षकांनी एक आगळीवेगळी मोहीम हाती घेतली. अशा गुन्हेगारांचं समुपदेशन करून त्यांना गुन्हे न करण्याची शपथ देण्यात आली. उपविभाग स्तरावर प्रत्येक उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात तसंच जिल्हा स्तरावर यवतमाळ उपविभागातील सर्व पोलीस ठाण्यांना पोलीस मुख्यालयात अभिलेखावर असलेले हिस्ट्री शीटर, निगराणी बदमाश आणि दोन तसंच त्यापेक्षा अधिक गुन्ह्यांची नोंद असलेल्या सराईत गुन्हेगारांना एकत्र आणून त्यांना गुन्हेगारीपासून परावृत्त करण्याकरता समुपदेशन करणे, तसंच ज्यांना प्रामाणिकपणे रोजगाराची संधी हवी आहे अशा गुन्हेगारांना ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत रोजगाराची संधी उपलब्ध करून देता यावी यासाठी यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमार चिता यांनी आगळीवेगळी मोहीम राबवण्याचे आदेश दिले. या अंतर्गत यवतमाळ उपविभागातील सत्याऐंशी, पुसद उपविभागातील सत्तावन्न, दारव्हा उपविभागातील बेचाळीस, वणी उपविभागातील सव्वीस तर पांढरकवडा इथून पंचवीस, उमरखेड आणि उपविभागातील त्रेचाळीस अशा एकूण दोनशे एकोणऐंशी हिस्ट्री शीटर आणि बदमाशांची झाडाझडती पोलिसांकडून घेण्यात आली. तसंच त्यांनी पुन्हा गुन्हेगारीकडे वळू नये आणि प्रामाणिकतेची कास धरून स्वतःसोबत समाजाच्या विकासात हातभार लावावा यासाठी त्यांच्याकडून प्रतिज्ञा वदवून घेण्यात आली.